पावसाचे दिवस असल्यामुळे आम्ही या स्टेडियममध्ये घेतला, पण आमच्या लाडक्या बहिणी एवढ्या आल्या की येता येता 4 हॉलमध्ये बसलेल्या आहेत. 4.
आमचा कार्यक्रम हा आनंद सोहळा साजरा करूया. मी सगळ्यांना बसण्याची विनंती करते. अजूनही आपला कार्यक्रम संपलेला नाही.
पुण्यामध्ये सुरू झाली आणि म्हणूनच मला असं वाटतं की पुणे हे सर्वाधिक उपयुक्त अशा प्रकारचं ठिकाण आहे. केवळ राजकारण नाही तर समाजकारणाची भूमी कुठली असेल, परिवर्तनाची भूमी कुठली असेल तर ते पुणे आहे. आणि म्हणून पुण्यापासून सुरुवात करायची. आणि आपलं सरकार तर तुम्हाला माहिती आहे, आपलं सरकार जे आहे ते देना बँक सरकार आहे, ते देत असतं, लेना बँकवालं सरकार नाही आहे. मागच्या काळामध्ये आपण बघितलं, वसुली करणारं सरकार होतं, आता वसुली करणार नाही, बहिणींना देणारं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून आज आपण ठरवलं की इथपासनं सुरुवात पुण्यापासनं करायची.
त्यावेळेस महायुती त्याच्यामध्ये धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ एवढं लक्षात ठेवा, पुढं कायम पास असेल. मी राज्याचा प्रमुख हा मुख्यमंत्री असणार, उपमुख्यमंत्री म्हणून आम्ही दोघं काम करतो. आम्ही तिघांच्या साक्षीने सांगतोय, Maharashtra च्या.
आणि येता येता आम्ही बघितलं, खरं म्हणजे हा
खरं तर कार्यक्रम होतोय. कसं बघता, जिल्ह्यातील देखील 6 लाखाहून अधिक महिलांना याचा लाभ होतोय.
आपल्या जिल्ह्यामध्ये 6,92,000 पात्र महिलांचे अर्ज शासनाकडे प्राप्त झालेले होते आणि मला वाटतं आजपर्यंत जवळजवळ 80% महिलांना त्यांच्या खात्यावर जुलैचे 1500 आणि ऑगस्टचे 1500 हे प्राप्त झालेले आहेत आणि महिलांच्या मध्ये फार मोठा आनंद या रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्याने लाडक्या भावाने दिलेली भेट त्यांना ही मिळालेली आहे.
खरं तर आज हा सगळा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर होतोय. मात्र सुप्रिया यांचं एक ट्विट चर्चेत होते, ज्यामध्ये जर तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहिला नाही तर आलेले पैसे काढून घेतले जातील अशा पद्धतीने महिलांना धमकावून तुम्ही कार्यक्रमाला बोलवताय का, असा सवाल आहे.
आता माझं मत आहे, जिथे जिथे महिला या जिल्ह्या जिल्ह्यात आणि विशेषतः पुण्यामध्ये जमलेल्या आहेत त्यांची जाऊन मुलाखती घेणार, मुलाखती घ्या, तुमच्या लक्षात येईल की महिलांच्या मध्ये किती मोठा उत्साह आणि किती मोठा आनंद आहे की त्यांना हक्काचे 3000 रुपये आज मिळालेले आहेत. त्याचा फार मोठा आनंद त्यांना झालेला आहे. विनाकारण विरोधक टीका करण्याचं काम करतायत. मला वाटतं पुन्हा जाऊन तुम्ही मुलाखती घ्या.
जिल्ह्यात साधारण किती महिला यासाठी पात्र झालेल्या आहेत किंवा
6,92,000 आजपर्यंत प्राप्त झालेले आहेत. 1 लाख नंतर प्राप्त झालेले आहेत. 8 लाख एकूण अर्ज आतापर्यंत आपल्याकडे आलेले आहेत. मला वाटतं ऑगस्ट पर्यंत हे 9.5 लाख पर्यंत आपला महिलांचा आकडा जाईल.
काय सांगाल, थोडासा गोंधळ दिसून आला महिला.
खायला दिली नाही अशा प्रकारची तक्रार काही महिलांनी
सकाळी 8 वाजल्यापासून येऊन महिला थांबल्या होत्या.
आणि अनेक महिला उठून देखील बघा, सकाळी 10 वाजता महिलांना बोलावलं होतं, त्यांना नाश्ता दिला होता, त्यांना आपण जेवण दिलेलं होतं.
पण आम्ही ठरवलं, लाडक्या भावाला पण आम्ही आणलं, त्याला देखील योजना दिली.
फक्त आमची भाषणं झाली आणि ह्या योजना वेळ लागतो, त्याला लांब लांब जायचं आहे.
मुख्यमंत्री योजना
मुख्य कार्यक्रम हा पुण्यामध्ये आहे, तिथे कार्यक्रम आमचा संपलेला आहे.
त्याचबरोबर मुख्यमंत्री.